याबाबत सिकंदर मुल्ला यांचा अर्ज फेटाळून लावण्यात आलाय वक्फ मंडळ औरंगाबाद यांच्याकडे मीरा साहेब मेहबूब मकानदार यांनी संचालक मंडळाची संमती घेऊन यादी मंजुरीसाठी दाखल केली होती याला सिकंदर अल्लाबक्ष मुल्ला यांनीही दुसरा अर्ज दाखल करून हरकत घेतली होती या दोन्ही अर्जाची पडताळणी करून वक्फ बोर्डाने सुनावणी घेऊन मकानदार यांचा योजना अर्ज मंजूर केला आहे अशी माहिती ट्रस्टी मुबारक संधी यांनी पत्रकारांना दिली शुक्रवारी मकानदार यांच्या वतीने इग्गाह मैदान आणि नुरे इस्लाम मस्जिद या ठिकाणी औरंगाबाद वक्फ बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मोबा तहसीलदार यांनी दिलेल्या निकालाची प्रत लावली आहे मकानदार यांच्या योजनेत ट्रस्टींची निवड सर्वसाधारण सभेत बहुमताने दर पाच वर्षांनी मुस्लिम समाज सभासदांमधून करता येईल अशी सर्वसमावेशक तरतूद आणि वक्फ संस्थेच्या हिताची असल्याचं दिसून येत असल्याचे निकालात म्हटलंय कुपवाड एमआयडीसी रस्त्यावर ईदगाह मैदान आणि तराळ गल्ली इथे मस्जिद आहे या ठिकाणी व्यवस्थापन काम मंडळाने सोपवलं आहे आज जनाब मिरासाहेब मैबूम मकानदार यांचे अध्यक्षेखाली विश्वस्त मंडळाची घटना व नियमावली विश्वस्त मंडळ यादी वक्फ मंडळ औरंगाबाद यांचेकडून मंजूर झालेली आहे यासाठी आमच्या विश्वस्त मंडळाने दिनांक सहा आठ दोन हजार अठरा रोजी वक्फ मंडळ औरंगाबाद येथे संस्था नोंदणी करून आदेश व प्रमाणपत्र प्राप्त केला आहे आमचे तसेच आमचे संचालक मंडळाने या संस्थेचे कब्रस्तान व ईदगाह मैदान वक्फ मंडळाकडे एकोणतीस दहा अठरा रोजी वक्फ अधिनियम पंच्याण्णवच्या कलम एक्क्या एक्केचाळीस अन्वय अर्ज सादर केला होता याबाबत वक्फ मंडळ औरंगाबाद यांचेकडून सर्व बाबींची चौकशी करून कुपवाड येथील गट नंबर एकशे चौऱ्याण्णव क्षेत्र सत्तावीस वीस आर व दोनशे सव्वीस दोन दोन ड दोन ड क्षेत्र वीस आर या मिळकतीनुसार मिळकतीची न इस्लाम मस्जिद जमात कुपवाडच्या नावे नोंद करणेबाबत दिनांक बावीस जानेवारी बावीस रोजी आदेश दिला आहे तसेच आमच्या विश्वस्त मंडळाने वक्फ अधिनियम पंच्याण्णवच्या कलम एकोणसत्तर अन्वय दिनांक एकोणतीस दहा अठरा रोजी वक्फ मंडळ औरंगाबाद येथे घटना नियम नियमावली तयार करून संचालक मंडळाचे संमतीसह यादी मंजुरीसाठी दाखल केली होती त्यानंतर आमचे येथील सिकंदर अल्लाबक्ष मुल्ला यांनी त्यांच्या मंडळाची मिटिंग घेऊन दुसरा अर्ज सादर केला होता या दोन्ही अर्जाची वक्फ मंडळा मा औरंगाबाद यांचेकडून रिसर्च पडताळणी करून सुनावणी घेण्यात आली आहे याबाबत मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी राज र... महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ औरंगाबाद यांनी खालीलप्रमाणे आदेश पारित केले आहेत ते आज आम्ही जाहीर करीत आहोत आ एक सदर व संस्थेच्या व्यवस्थापनासाठी अर्जदार मिरासाहेब मेहबूब मकानदार व इतर दहा लोकांनी दाखल केलेली योजना संचिका क्रमांक एकोणसत्तर चारशे एकोणीस दोन हजार अठरा मंजूर करण्यात येत आहे सिकंदर अल्लाबख्श मुल्ला व इतर यांनी दाखल केलेली योजना संचिका एकोणसत्तर एकोणसाठ वीस दोन हजार एकोणीस फेटाळण्यात येत आहे संची, संची संबंधितांना सदरचा आदेश रितसर फी भरून प्रमाणित नक्कल देण्यात यावी असा आदेश झालेला आहे त्यानुसार आदेश प्राप्त करून घेऊन आम्ही आज जाहीर केलेला आहे